सिद्धू नावाचा एक लहान मुलगा होता. त्याला अभ्यास करण्याचा खूप कंटाळा होता. त्याच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये टेबलावर पुस्तके पडून होती, पण तो त्याला कधीच वाचायचं नाही. मोबाईलमध्ये गेम खेळायला त्याला आवडायचं. एके दिवशी काय झालं, तो आपल्या खोलीमध्ये मोबाईलवर गेम खेळत बसला होता. बाजूलाच पुस्तक होतं. ते पुस्तक अचानक चमकायला लागलं. पुस्तकाच्या पानांमधून निळे पांढरे कण चमकायला लागतात आणि त्यामधून एक सोनेरी पंख असलेली जादूची कांडी सोबत असलेली परी बाहेर येते. सिद्धूचं लक्ष पुस्तकाकडे जाते आणि तो आश्चर्यचकित होतो. आपल्या डोळ्यावर विश्वासच बसत नाही. तो डोळं चोळतो आणि परीकडे पाहत म्हणतो,
जादूची परी, तू खरंच आहे का?
मी ज्ञानाची परी आहे, पण लक्षात ठेव, मी फक्त मेहनती मुलांनाच मदत करते.
नाही नाही परी, असं नको करू. मी आता खरंच बदलणार.
चांगला अभ्यास करणार.
सिद्धू त्या दिवशीपासून बदलतो आणि मेहनत करायला लागतो. मोबाईलवर गेम खेळणे सोडून देतो. सिद्धू आता शाळेमध्ये अभ्यास करतो. अलार्म लावून लवकर उठतो. झाडाखाली बसून अभ्यास सुद्धा करतो. दिवसामागून दिवस जातात आणि सिद्धू खूप चांगला मुलगा बनतो, हुशार बनतो. आणि एके दिवशी तीच परी हवेमधून आपले सोनेरी पंख हलवत समोर येते. तिच्या हातामध्ये एक चमकणारी ट्रॉफी असते. ती सिद्धूजवळ येऊन म्हणते,
अभिनंदन सिद्धू, तुझ्या मेहनतीचं हे बक्षीस, ही ट्रॉफी.
खूप खूप धन्यवाद परी.
सिद्धूला खूप आनंद होतो.
परी कोणाकडेही येते, पण ती मेहनती माणसाकडेच थांबते.